तर नमस्कार मंडळी, Sheti maze daiwat YouTube चॅनलवर आपले स्वागत. तर जे घराच्या साईडला जे झाडं मी लावले होते तर त्या झाडांना कसे फळं लागले ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर बघा, हे छोटे थोडेसे झाडं या ठिकाणी मी लावले होते, तर त्याला बी सुंदर असे फळं लागले आहे. तर ते कोणतं फळ आहे तर ते मी तुम्हाला दाखव.
इकडे घराच्या साईडला थोडी जागा होती, तर तिकडे मी फळांची झाडं आणि काही भाजीपाल्याचे झाडं इकडे लावले आहेत. तर हा जो वेल लावला होता तर त्या वेल जो आहे तर त्याला दोन या ठिकाणी फळंसुद्धा लागले आहेत. तर त्या फळांचं नाव मी सांगते तुम्हाला. आमच्या विदर्भात इकडे याला काशीफळ असं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात तर आम्हाला नक्की माहीत नाही. तर इकडे आमच्या विदर्भात याला काशीफळच म्हणतात. तर हे जे काशीफळाचा वेल होता तर एक बी मी इकडे जेव्हा टाकली होती तर ते काशीफळाला असे दोन काशीफळं या ठिकाणी लागले आहेत आणि खूप मोठमोठाले ते झाले आहेत. तर त्याला तिकडे अजून फुलंसुद्धा आहेत, अजून काशीफळं पण इकडे लागेल. तर खूप सुंदर असे हिरवेगार या ठिकाणी काशीफळं लागलेत आणि ते मी इकडे झाकूनसुद्धा टाकले होते, कारण अगदी रोडवरच या ठिकाणी थोडीफार जागा होती. तर दोन टमाट्याचे झाडं पण मी लावले होते. तर बघा किती सुंदर असे टमाटेसुद्धा त्याला लागले आहेत. तर हे जे टमाट्याचे दोन झाडं लावले तर अगदी त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अळी कीड वगैरे नव्हतं आणि हेच विचार करून मी या ठिकाणी थोडाफार भाजीपाला लावला होता. आपण जो शेतात भाजीपाला लावतो तर त्या ठिकाणी भरपूर अशी फवारणी होत असते आणि जेव्हा औषध फवारतो तर ते काही खाणं काही आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. म्हणून थोडेफार झाडं आपण जर जागा असेल तर आपल्या घराच्या समोर बाजूला असे लावले पाहिजेत. तर दोन इकडे तुरीच्यासुद्धा बिया मी टाकल्या होत्या, तर त्या पण सुंदर अशा निघून या ठिकाणी आल्या आहे. आणि थोडेफार असे शेंडे मी खुडते, कारण की यामुळे काय होतं की अशी खूप जे झाड आहे तर नक्कीच असं त्या ठिकाणी फैलणार आहे आणि खूप अशा त्याला फुलंसुद्धा लागणार. आणि थोडंफार कोथिंबीर पण मी या ठिकाणी टाकलं होतं, कारण भाजीला कसं आरबाळाचं काही काम पडत नाही, लगेच आपण घेऊ शकतो बाहेर असल्यामुळे. आणि हे बघा, एक पराठीचंसुद्धा कपाशीचं झाड लावलं होतं. ते आपल्याला वाती वगैरे करण्यासाठी जो कापूस आपल्याला लागतो तर त्यासाठी उपयोगी नक्कीच येणार आहे. आणि हे जे केळीचं झाड आहे तर आताच मी लावलं, ते पाऊस पडला ना पावसाळ्यात तर तेव्हाच कोंब या ठिकाणी लावून दिला होता, तर ते सुद्धा खूप मोठं असं झालं आहे. तर खरोखरच घराच्या जे साईडले असे फळांचे फुलांचे झाडं जे आहेत आहे भाजीपाल्यांची, तर मी नेहमीच दरवर्षीचंच माझं हे नेहमीचंच आहे आणि मी लावतच असते. तर नक्कीच उपयोगात हे जे भाजीपाला आहे तर आमच्या येत असतो. आता कसं घरी सध्या थोडीच फॅमिली आहे तर आम्हाला नक्कीच हे पुरणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी थोडेफार फळांची झाडं लावले आहेत. तर मी तुम्हाला मागे व्हिडिओसुद्धा टाकला होता मी जेव्हा झाडं लावले तेव्हा. आता बघा त्याला फळं पण लागले आहेत आणि अजून कसे छोटे छोटे आहेत. काही दिवसात नक्कीच हे जे फळं आहेत तर ते पिकणार आहे, तेव्हासुद्धा मी तुम्हाला दाखवेल. असे जे व्हिडिओ मी तुम्हाला टाकत असते. तर हे खरोखर 5 किलो तर नक्कीच हे भरणार आहे ना. आता जेव्हा हा पोळा हा सण येणार आहे आमचा शेतकऱ्यांचा खूप आम्ही जो मानणारा जो सण आहे आता, तर पोळा हा सण खूप आनंदात आम्ही साजरा करत असतो. तेव्हा ज्या शाकभाजी असते तेव्हा नक्कीच आम्ही एक असे फळं वापरणार आहे. आणि ह्या ज्या केळी आहेत तर आमच्या साईडलाच तिकडे त्या मामी राहतात, तर त्यांच्या ह्या केळी होत्या. तर त्यालासुद्धा सुंदर असा घड लागला होता, तर पूर्ण झाडालाच तो पिकू दिला. आणि ते जेव्हा झाडाला हे केळी पिकतात तर कोणत्याही प्रकारचे पावडर वगैरे त्याच्यात नसते. तर त्यांनी कालच आमच्या घरी, मला सोमवार होता, तर केळीसुद्धा आणून दिली आहे. तर बघा किती छान या केळी होत्या, याच्यात कोणत्याही प्रकारचे पावडर वगैरे टाकली नाही आणि घरीच पिकवलेल्या या केळी होत्या, खूप मोठ्या होत्या. आणि तेच मी या ठिकाणी फराळाला सुद्धा खाल्ल्या. आणि बघा किती सुंदर हे केळीचे झाडं आहेत. तर आमच्याकडे सुद्धा आता काही दिवसात केळी पण येणार आहे. तर जे घराच्या समोरील जे झाडं असतात तर ते खूप असे फळांचे झाडं, काही आपले भाजीपाल्याचे झाडं असतात, तर खूप हे उपयोगी झाडं येत असतात. आणि मला तर खूपच झाडांची आवड आहे. मी आता भरपूरच व्हिडिओ तुम्हाला टाकले. तर जांभळीच्या झाडाला पण किती जांभळं यावर्षी आम्ही खाल्ले. तर आता हे बघा मंडळी, इतके सीताफळंसुद्धा, सीताफळाचे 2च झाडं आहे, तर त्याला पण भरपूर सारे असे सीताफळं या ठिकाणी लागले आहेत. ते बघा कसे झाडालाच या ठिकाणी उरलेत. आणि हे सीताफळं आता तोडणं किती दिवसापासून चालू आहे. यावर्षी बरसात उन्हाळ्यात पण जास्त पाऊस पडल्यामुळे यावर्षी सीताफळं लवकरच पिकले, नाहीतर गौरी गणपतीच्या नंतर हे सीताफळं पिकत असतात. आणि मुलांना सर्दी होईल म्हणून त्यांना काही सीताफळं काही पाठवले नव्हते. तर भरपूर सीताफळे झाडालाच पिकून या ठिकाणी गळूनसुद्धा पडले होते, त्याच्याकडे लक्ष पण नव्हतं. तर इतकी सुंदर सीताफळं या झाडाला लागेल आहेत. तर हे असे सीताफळं रोज 2-2 4-4 या ठिकाणी तोडणं सुरू आहे. कारण जेव्हा सीताफळाचे असे डोळे उघडतात त्यावेळेस जास्त दिवस काही सीताफळे टिकत नाही, 2च दिवसात ते पिकत असतं आणि जास्त वेळ न टिकणारं हे फळ आहे. म्हणून असे जे सीझनवारी जे फळं आहेत तर ते नेहमीच आम्हाला खायला भेटतात. आणि घराच्या साईडला जी जागा आहे तर मी भरपूर या ठिकाणी जांबाचे सुद्धा 2 झाडं लावलेत, सीताफळाचे 2 आहेत.
केळीचे, पपयाचे आणि लिंबाचंसुद्धा झाड आहे. तर घरच्याच लिंबूंचे लिंबसुद्धा आम्हाला या ठिकाणी उपयोगात पडत असतात. तर त्यामुळे तर जे सीताफळे हे लगेच पिकणार आहेत ते मी तोडूनसुद्धा या ठिकाणी घेतले आहेत. आणि असे आपण सुद्धा जागा ते बघा किती सुंदर हे सीताफळं आहेत. तर आता या ठिकाणी जे जे सीताफळ असे डोळे उघडेल असतील तर ते मी या ठिकाणी तोडून घेतले आहे. आणि झाडालासुद्धा भरपूर सीताफळं आहेत. तर नक्कीच आमच्याकडे सुद्धा तुम्ही सीताफळ खाण्यासाठी या. आणि खूप छान या ठिकाणी जे फळांचे झाडं मी लावले होते, तर आता जवळजवळ काही झाडं लावून 5-6 वर्ष पूर्ण झाले. आणि आता कसं जागासुद्धा इकडे नाही आहे झाडं लावण्यासाठी, पण यावर्षीसुद्धा एक चिक्कूचं झाड पण आमच्या दारी नव्हतं, तर मी चिक्कू असा माझ्या घरांच्या समोरील बाजूलील जे झाडं आहे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला आहे. तो कसा वाटला नक्कीच सांगा आणि प्लीज लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.